मे महिन्या पहिली आम्ही फोडला ना आणि हे काम सुंदर झालं खरं खरं सांगा मार का उलता तुुरगोरो अरे आ, आ, हे शांतिनगर तुपणेचे साषष्ट नंतर दाल साषष्टन तुमान चिन्ह ना आणि तंजे फाउंडेशन मेंबरशिप मे अब हावे आणि सावडेकर म्हणजे ते असा बाकी सगळे पौडे एक एक सावडेकर डांटोलो पुरछो या शांतिनगर

केला म्हणजे सांगले जर दादी दादी सामको म्हणजे अगदी कुत्रो पडला रोखडो झाड मार रोखं करी कुरुना त्यांच्या नावा नाका घेतल्या तांचीच घेऊया बरोबर आता हे काम जे आले <laughs> ते म्हाका दिसू नशिले की इतके बेगीन जाय कदाचित हा पहिला फा, फात मारला पूण काम इतलें सुंदर झालं हा डिफेक्ट काढणचं हांव इंजिनियर

फुडब्रीज आमकां मागणी आयली लोकल रेजिडेंट सगळ्यांनी जे सांगले की हांगा स्कुलाची भरगी वत शॉर्टकट जाता पहिली हांगा जा सामकी परिस्थिती कांयच वाटूच नाशिल्ली आणि लोक पायप पांप वॉटर सप्लायचे खूब भुरगीं बेलन्सफूल ते वी आमी आणि तेन्नाच्यान आमी इमिजिएटली काम हाती घेतले आम्ही इस्टिमेट फास्ट इंजिनियरांनी इंजिनियर सीईओ सगळ्यांनी कौ। कौ। आमचे कौन्सिलर यांनी कॉपरेट केले आणि रकडेच इस्टीमेट करतात साडे सतरा लाख ऑलमोस्ट साडे सतरा लाखाचे हे काम फूटब्रीज आणि हे सौंदर्यीकरण जे रिनोव्हेशन फुटपाथ आणि फूट ब्रीज सो हे सगळे आम्ही इतकं फास्ट झाले काम कंटिन्युअस फॉलोअप करताले आणि लोकांनी आमक कॉपरेशन दिले आणि सगळे आम्ही टेक्निकल स्टाफान सुद्धा फास्ट इस्टिमेटी फास्ट जाय अप्रुवल फास्ट आम्ही सगळे फॉलोअप केले आणि असे हे एकूच नी कुर्तगा नगरी सुद्धा ओपन स्पेस डॅव्हलपमेंटात घेतला दोन तीन गार्डनं योपे असा ते सुद्धा ते फॉलोअप करतो ते थोडे वर्क ऑर्डर एक, एक एक वर्क झाला दुसरे ऑलरेडी इस्टीमेट चालू असा सो आम्ही दिसता हंगा तसे नाही सगळे फोड्या सिटीभर जे जे आमक ग्रान्स येतात म्युन्सिपाल्टीक त्या ग्रान्सातल्या ब्युटिफिकेशन ऑफ पोंडा सिटी सर ओपन जे असे गार्डन जातले कुर्चेकर नगरी एम एल ए फंडातल्या गार्डन करत आणि तसेच बातीचे घेतला थोडे ऑलरेडी इंस्ट्रुमेंट चालू असा अप्रुवल गेला अप्रूवल अप्रुवल आले काम सुरू जातले फोड्या भीत सगळे आणि एम एल एड फ्रंट जे ऑनरबल मिनिस्टर फरक सर यांच्या एम एल ए फंडातल्या सुद्धा मोठे मोठी प्रोजेक्ट्स व्हडले ओपन पार्क म्हण जे स हजार स हजार स्क्वरम मिटर व्हडले पार्क घालवत म्युन्सिपाटी सायडीन ते सुद्धा व्हडले पार्क घेतले करून लोकांक बेनिफीट मेळतो लोकांना वॉकिंग ट्रॅक येतले आणि सिनियर सिटीजनाक सुद्धा सवलती असतली भुरग्यांक खेळपाक असले आणि फूड कोर्ट एक येतलो सायडीन सो हे सगळे आम्ही फोड्या भीत खूप तुमकां एक फरक दिसून येतलो एक वर्सा फुडल्या एक वर्षान सगळे प्रोजेक्ट्स आमचे उद्घाटन जातले आता गोशाळेचे उद्घाटन असं स्मशान भूमीचे लोकार्पण आसा मागीर शॉप्स जे मुन्सिपल मार्केटाचे शॉप ऑप्शन जातले गोल्डन जुबली जे बारा बारा वर्ष बंद पडलेली त्याचे आता टेन जातले सी कामां सगळीं सुरू जातली मन्सिपल्टी सुद्धा फंड आमी सिस्टमीक सिस्टमॅटीक प्रोसेस आणि याचं डेव्हलपमेंट करते इवन ट्रॅफिक कन्झेशनाचे सुद्धा आमचे खूप मिटिंग झाल्या त्याच्या आता ते आमचे लास्ट मिटिंग मिटिंग जातली ऑल द ऑल ऑफिसर्स कन्सर्न टेक्निकल इंजिनियर आमचे म्युन्सिपल सी ओ कॉन्सिलर्स आणि ते सुद्धा मग असं ट्रॅफिक कन्झेशन सुद्धा आम्ही खूप पर्यंत आम्ही ट्राय करता की ट्रॅफिक कन्झेशन कमी जावपा खातीर तसेच प्लास्टिका खातीर बॅन जावपा खातीर आम्ही एम आर एफान आमकां फुडल्या म्हयन्याक क्लॉथ मॅन्डिंग मशीन पिशव्यो मशीन मशीनातल्या कॉईन घालतो मशीन क्लॉथ बॅग जातले सो बाजारात घालतले वेंडर सांगतले तुम्ही कोण थंय डायरेक्शन डायरेक्ट करा क्लॉथ बॅग कॉईन घालून क्लॉथ बॅग यूज करण्यासाठी सो किती जातलं प्लास्टिक ऑटोमॅटिक आम्ही एक आम्ही एव्हरी इयर प्लास्टिक ड्रायव्ह करतात पण हेजे अतिरिक्त हे एक आणि एक्स्ट्रा पॉल लोकांना आणि दिता सवलत की त्यांनी कॉटन बॅग म्हणजे पिशवी व्हरची हे सगळे आम्ही म्युन्सिपालिटी हे सगळे सर टेक्निकल स्टाफ म्युन्सिपल स्टाफ आणि जनरल पब्लीक यांचा खूप तेको असा लोकांक आमचे कॉन्सिलरचे विश्वास असा की आम्ही किती बरे करतले आणि आज हेचं उद्घाटन झाल्या खूप बरे दिसतं सिनियर सिटीजन हा भंडारे बाब असा तसेच आमचे खाण्यापारकर बाब असा आनंद कॉन्सिलर दीपक देसाई कॉन्सिलर असे सगळे गावचे लोक असा हा आणि तेच बरे दिसले आज सांगून हा इथली कामात हे सगळे आमचे आमदारहीनरेबल मिनिस्टरचर त्यांचा सपोर्ट आमचे ऑनरेबल डॉक्टर प्रमोद सावंत जे चीफ मिनिस्टर त्यांचा सपोर्ट असा ऑनरेबल मिनिस्टर अर्बन डॉव्हलपमेंट विश्वजीत राणे तसेच सुडा ऑफिशर्स डीएमए ऑफिशियल्स यांचे सुद्धा खूप हेल्प असा की आम्ही खबर असा कंटिन्युअस फॉलोअप करतात सगळे हाच्यान कसे डीएमए हेल्प करतात सूडाचे हेल्प करता सगळे प्रोसेस आम्ही युमारटेडली काम करतात सांगा हा अमके असे आपलं आपले काम करता हा माझे काम करता फॉलोअप टेक्निकल स्टाफ फास्ट सीओ आणि रेज्युशन घेऊन रेझ्युशन झाल्यावरच कामां पुढे वतली सो ते रेझ्युल्युशन सुद्धा घेऊन बरी बरी कामां फुठे वरपूर सगळ्यांचं हातभार लागतो थँक्यू थँक्यू sakhi pakhao nahi ga screen pe party student power 20 power aaj ja kapta nahi log nahi healing now Karim etof